हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर श्री स्वामी समर्थ. तर आज मी ज्या काही सेवा तुम्हाला सांगणार आहे त्या आपण स्त्रीयंत्राबद्दलच सांगणार आहेत. तर हे मी घेतलेलं नवीन श्रीयंत्र आहे. तर आमच्या देखील देवघरामध्ये असे एक श्रीयंत्र आहे जे प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजे. ज्यांना आता शक्य नसेल त्यांनी हळूहळू पैसे साठवून घेतलं तरी चालेल, कारण प्रत्येकाला प्रत्येक वस्तू आपल्या घरात घेणं शक्य नसते, म्हणून हळूहळू देखील घेता येतील. पण तुम्हाला मी सांगणार आहे आज की श्रीयंत्राच्या सेवेपासून आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत. जर तुम्ही श्रीयंत्राची सेवा रोज केली तर तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होणार आहेत. तर श्रीयंत्रावर आपल्याला कोणकोणती सेवा करायची आहे किंवा त्या श्रीयंत्राबद्दलची माहिती जे काही बऱ्याच लोकांना पूर्ण माहिती नाही आहे त्या गोष्टी त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर श्रीयंत्र हे सर्वात प्रथम भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आसन आहे. लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं हे श्रीयंत्र. श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करणे सर्वात प्रभावी सेवा आहे. काही लोक त्याला फक्त आणून ठेवतात तर कोणत्याही सेवा त्यांच्यावर करत नाही आणि म्हणतात की आम्हाला त्याचा फायदा होत नाही किंवा फलप्राप्ती होत नाही, म्हणून त्यांना कोणत्याही फलप्राप्ती होत नाही. रोज आपल्याला सेवा करणं शक्य होत नसेल तर रोज श्रीयंत्राला धूप दीप हळद कुंकू तरी व्हावं. जर आपल्या घरात एखादा पाहुणा आला व आपण त्याची विचारपूसच केली नाही किंवा त्याला चहा पाण्यासुद्धा साठी सुद्धा विचारलं नाही तर त्या त्याला देखील वाईट वाटेल व तो देखील लवकरच निघून जाईल. त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक प्रत्येक पूजेचं असतं. जर आपण देवघरामध्ये कोणत्या नवीन वस्तू किंवा नवीन मूर्ती घेतलेल्या आहेत ना, आपण त्यांना काहीच पूजा वगैरे केली नाही किंवा धूपदीपही लावला नाही तर ते त्यांचा आपल्याला काहीच फलप्राप्ती किंवा त्यांचा काहीच प्रभाव घरात दिसून येणार नाही. त्याचप्रमाणे स्त्रीयंत्राचं सुद्धा आहे. स्त्रीयंत्र आपण व्यवसाया ठिकाणी तिजोरीत ठेवू शकतो. देवघरात आपली आर्थिक प्रगती व्हावी यासाठी आपण स्त्रीयंत्र हे घरात ठेवत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो कोणी प्रामाणिकपणे कष्ट करतो, प्रामाणिक सत्मर्ग सत्मार्ग करतो, जो आपल्या चांगल्या मार्गाने करतो, जरी त्यांच्याकडे लक्ष्मी कमी असेल पण तो सुख समाधानी असेल, म्हणून आयुष्यात खूप पैसा मिळावा त्याची अपेक्षा करू नये, कारण तो पैसा येतो त्याच वेगाने तो जातो. पण आपल्याकडे जो काही पैसा आहे किंवा आपला पगार आहे तो फक्त चिरकाळ टिकावा, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही सेवा केली जाते. भले आपण दहा हजार कमवत असत किंवा पाच हजार कमवतो, पण माझ्याकडे लक माझ्या या लक्ष्मीमध्ये वाढ होऊ दे, ते कमी होऊ देऊ नको. काही लोकांकडे खूप पैसा असतो पण तो लवकरच निघूनसुद्धा जातो, कारण वाईट मार्गाने क म्हणून आपल्याला वाईट मार्गाने कमवलेला पैसा लवकर निघून जातो. म्हणून आपल्याला चांगल्या मार्गाने कमवलेला पैसा आपल्याला साठवून ठेवायचा आहे. म्हणून आपल्याला अलक्ष्मी काय कामाची, आपल्याला कमी पैसा आला तरी चालेल, पण मात्र माझं घर गोकुळासारखं गोकुळासारखं पाहिजे, माझ्या घरात कमी पैशात मी सुखाने आणि समाधानाने संसार केला पाहिजे, म्हणून हे स्त्रीयंत्राची स्थापना केली जाते. स्त्रीयंत्रावर स्त्रीयंत्रावर कोणती सेवा करावी तर श्रीयंत्राला रोज आपल्याला पाण्याने धुवायची गरज नाही. महिन्यातून एक वेळा जरी आपण त्याच्यावर पाण्याचा अभिषेक केला तरीच हरकत नाही. त्याला पाण्याचा अभिषेक केल्याच्या नंतर स्वच्छ असं वाळवून घ्यायचं, कापडाने पुसून घ्यायचं आणि कोरडं झाल्याच्या नंतरच आपण त्याच्यावर कुंकुमार्जन करायचं आणि ते कुंकू काढून घ्यायचं. कारण जास्त कुंकवाचा आपण देवघरात ठेवू नाही शकत. त्या कुंकवाचा आपल्याला कोणत्याही कामासाठी, चांगल्या कामासाठी आपल्याला फायदा होईल. मुलांना परीक्षेसाठी जाण्याला कुंकू लावू शकतो किंवा नोकरीसाठी, इंटरव्ह्यूसाठी, काही आपले महत्त्वाची कामे असतील त्याच्यासाठी आपण ते कुंकू लावू शकतो किंवा आपल्या आपण स्त्रिया दररोज ते कुंकू लावू शकतो आणि त्या कुंकवाची ताकद देखील तितकीच मोठ्या क हिच्याने प्रभावी आहे, त्यासाठी आपल्याला लावता येईल. रोज देखील आपण ते कुंकू लावू शकतो. त्यावर कुंकुमार्जन करत जर आपण जास्त कुंकू जमा झालं असेल किंवा साठवलं असेल तर तेच कुंकू आपण पुन्हा कुंकुमार्जनसाठी वापरू शकतो. कारण ते कुंकू इतकं प्रभावशाली होतं का त्यातूनच आपल्याला बरेच बरेच चमत्कार दिसून येतात. आणि रोज रोज आपण जर ते कुंकू तेच तेच कुंकू साठवलेलं वापरलं तर लवकरच आपले कामे मार्गी लागतात आणि त्या कुंकवाची ताकद देखील तितकीच वाढते. त्या कुंकवात तेवढी पावर असते. या स्त्रीयंत्रावर आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहे त्या रोज शक्य नसेल तर आपण महिन्यातून दोन वेळेस जरी कुंकुमार्जन केलं किंवा चालेल आणि आठवड्यातून दोन वेळेस जरी केलं तरी चालेल. जेवढं शक्य असेल तेवढी सेवा करणं आपल्याला गरजेचं आहे. कारण आपला केंद्राचा जो पाया आहे, मूळ पाया आहे, तो आपला सेवेकरी म्हणूनच आहे. व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे आपल्याला, श्रीसूक्त, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र. ह्या यं मंत्राचा घरात बसून देवाच्या समोर बसून वाचन केलं तर या सर्व सेवा महिनाभर करा, तुम्हाला नक्कीच चांगला फरक दिसून येईल. कष्ट करणं काळ्या दगडावरची रेष आहे. आपल्या कष्टाचे आपण कष्ट करायचे आहे, पण आपल्याला जर आपण सेवा केल्या तर लवकरच आपल्याला त्या कष्टाचं फळ देखील मिळेल. आणि कोणतीही गोष्ट आपल्याला थोडे दिवस कष्ट करण्याशिवाय मिळत नाही. कोणतीही सेवा केली तर थोडे दिवस देवसुद्धा आपल्याकडून बघेल की तुमच्याने सेवा होते आहे का नाही, तुम्ही किती दिवस माझे पाय पकडू शकता. त्याच्यानंतरच आपल्याला स्वामी देखील काही ना काही देतील. तर आधी आपण कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाने ठेवायची आहे, पण ते सेवा करून आध्यात्मिक मार्गातून आपल्याला कष्ट करून पैसा कमवायचा आहे. देवाकडूनच आपल्याला जे काही आहे ते मागायचं आहे. त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. ह्या सर्व सेवा रोज करणं शक्य नसेल तर आठवड्यातून दोन दिवस तरी करा. जर काही आर्थिक प्रग परिस्थिती किंवा घरात काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही छान पद्धतीने ज्या दिवशी आपल्याला काही वाटत असेल किंवा अशांतीसारखं वातावरण घरात निर्माण झालं असेल, मनात मन लागत नसेल, तर आपण श्रीयंत्र समोर ठेवून त्याच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आणि या सेवा जर आपण व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र या मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्या घरातील प्रॉब्लेम आणि प्रश्न लवकरच सुटतील. आणि या स्त्रीयंत्रावर कुंकुमार्जन कधी करावे तर मंगळवारी, शुक्रवारी, दुर्गाष्टमी, गुरुवारी, पौर्णिमा या दिवशी करा. रोज शक्य नसेल तर या दिवशी जरी तुम्ही कुंकुमार्जन केले तर तुमच्याकडून योग्य ती सेवा घडेल आणि अधिकच प्रभावी असं हे श्रीयंत्र होईल. आणि प्रत्येकाला घेणं शक्य नसेल तर आपण थोड्या दिवसांनी सुद्धा घेऊ शकतो, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी ठेवूनच देऊन काही फायदा नाही आहे. तर आपण सुद्धा लवकरात लवकर आपल्याकडे असेल तर श्रीयंत्राची सेवा नक्कीच करा. आणि एक महिना जर तुम्ही केली लगातार ही सेवा तर एका महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त फरक हा दिसून येईल. तर आजची सेवा तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप काही वेळ आपल्याला या सेवा करण्यामध्ये रोज लागणार नाही आहे. तर आपण ज्या महिला भगिनी घरी असतो त्यांनी जर नक्कीच आपला अर्धा तास जर देवाला दिला तर आपल्या घरामध्ये सुद्धा गोकुळासारखं वातावरण होईल आणि सर्वांचा संसार हा सुखाचा होईल. तर प्रत्येक सेवा करणे ही आपल्याला गरजेची आहे, कारण सेवेतूनच आपल्याला जे काही मिळणार आहे किंवा जे काही फळ आपल्या आयुष्यात येणार आहे ते सेवेतूनच येणार आहे व सर्वच आपल्या घराचे प्रॉब्लेम देखील सेवेतूनच सुटणार आहेत.
तर अशा प्रकारे माझी इथे सेवाही झालेली होती आणि मी सर्व माझी सेवा झाल्याच्यानंतर ते श्रीयंत्राचं कुंकू जे आहे ते एका छोट्या वाटीमध्ये काढून घेतलेलं होतं आणि श्रीयंत्राला आसनावर ठेवून दिलेलं होतं. नंतर त्याच्यावर कमळगट्ट्याची जी माळ आहे ती कमळगट्ट्याची माळसुद्धा ठेवलेली आहे. नंतर धूपदीप ओवाळून घेतला व जी काही आमची रोजची आरती असते देवांची आपल्या, ती आरती करून घेतलेली आहे आणि घरामध्ये अगदीच प्रसन्न असं वातावरण होतं. श्रीयंत्र ज्या दिवसापासून मी स्थापन केलेलं आहे किंवा माझ्या देवघरात ठेवलेलं आहे तर घरामध्ये सुद्धा छान वातावरण निर्माण होतं. प्रत्येक प्रत्येकाने जी काही आपल्याला शक्य असेल तेवढ्या सेवा आपल्याकडून केल्या गेल्या पाहिजे. नंतर मी धूपदीप ओवाळून घेतला व आरती म्हणून घेतली. तर अशा प्रकारे श्रीयंत्राची स्थापना मी केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला शेव नक्कीच ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ बघता येईल. जर ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा. धन्यवाद.